नमस्कार मित्रांनो, शिवसह्याद्री ट्रेकर्स आणि भटकंती या यूट्यूब चॅनलवरती आज आपण पाहणार आहोत pune जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील हिवरे या गावाला लाभलेला एक ऐतिहासिक वारसा म्हणजे श्री सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर. हे मंदिर सासवड ते बोपदेव या रस्त्यालगत एका ओढ्यालगत वसलेले आहे. हे मंदिर पांडवकालीन आहे. तसेच हे पूर्ण दगडामध्ये कोरलेले आहे. येथील निसर्ग पाहून अतिशय मन आनंदी आणि तृप्त होते. हा वाहणारा ओढा, त्याच्यामुळे येथील झाडे झुडपे अतिशय हिरवीगार आहेत. तसेच मंदिराचे मुख्यद्वार हेही दगडामध्ये कोरलेले आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यालगतच आपणाला नंदी महाराजांचं दर्शन होतं. नंदी महाराजही दगडामध्ये कोरलेले आहेत. अशी कलाकृती पाहिल्यानंतर मन अतिशय आनंदी आणि तृप्त होते आणि मनाला समाधान वाटते. नंदी महाराजांच्या गाभाऱ्याचे कामही कोरीव दगडामध्ये केलेलं आहे. चारी बाजूला दगडाचे कोरीव खांब आहेत. तसेच आतील बाजूला भिंतींच्या आतील बाजूला चारही बाजूनी आपल्याला कोरीव दगडामध्ये घडवलेल्या खोल्या दिसतात. तसेच मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर मुख्य गाभाऱ्याची उंची पाहून मनाला खूप समाधान वाटते, कारण हे बांधकाम त्या काळी कसे घडवले असेल हाही मनाला एक प्रश्न पडतो. त्या दगडाच्या कोरलेल्या कामाने, त्यावर कोरलेले नक्षीकाम आणि त्या काळचे कलास्थापत्य याबद्दल खूप आश्चर्य वाटते. आत्ताच्या काळामध्ये असे काम होणे अशक्यच वाटतं. त्या काळी फक्त छनी आणि हातोडा या दोन वस्तूंच्या जोरावर या इतक्या कलाकृती करणं हे खूप आश्चर्याची बाब आहे.
तसेच मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला शंभू महादेवाची पिंड पाहायला मिळते व त्यावर फुलांची काढलेली रांगोळी तसेच आतील स्वच्छता पाहून मनाला खूप समाधान वाटते आणि शिवशंकर महाराजांचा येथे सहवास असलेला आपल्याला सहवास जाणवतो. मंदिराच्या शिखराची उंची आणि त्यावर डोलणारा हिंदूचे प्रतीक असणारा भगवा ध्वज वाऱ्यावर डोलताना आपल्याला एक साक्ष देतो. मंदिराच्या मागच्या बाजूला छताच्या जवळ मागच्या आणि पुढच्या बाजूला कोरलेले खांब आणि त्यावर दगडावर कोरलेली नक्षी आपल्याला पाहायला मिळते. मग मंदिराच्या मागच्या बाजूला गोमुखद्वार आहे. मंदिराच्या आतील बाजूला दगडामध्ये कोरलेल्या भाविकांना बसण्यासाठी, यात्रेकरूंना बसण्यासाठी घडवलेल्या खोल्या आपल्याला पाहायला मिळतात. तसेच एक दीपमाळ आहे, तीही दगडामध्ये कोरलेली आहे, घडीव दगडामध्ये घडवलेली आहे. त्या काळचे कलास्थापत्य पाहून मनाला खूपच समाधान आणि आश्चर्य वाटते. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला एक तुळस वृंदावन आणि एक शंभू महादेवाची पिंड पाहायला मिळते. मंदिराच्या तिन्ही बाजूला आपल्याला गुप्त दरवाजे जे भिंतीवर चढून मंदिराची सुरक्षा आणि पहारा करण्यासाठी त्या काळी वापरली जायची असे लक्षात येते. गुप्त मार्गाने वरती गेल्यानंतर किंवा वरती जाताना आपल्याला दगडामध्ये घडवलेल्या पायऱ्या यावरून वरती जावे लागते.
वरती चढून गेल्यावर मंदिराचा पूर्ण परिसर, आतील आणि बाहेरील भाग आपल्याला येथून डोळ्याने पाहता येतो. मंदिराचे तीन शिखरे, एक नंदी महाराज, एक गाभारा आणि एक मुख्य गाभारा, असे तीन शिखरे या मंदिराला आहेत. महाशिवरात्रीला या मंदिरामध्ये पूर्ण दीप प्रज्वलन करून येथे साजरी केली जाते. मंदिराच्या समोरच्या बाजूला वाहणारा ओढा आणि स्वच्छ पाणी यामुळे या मंदिराचा निसर्ग आणि रूप अतिशय छान दिसते. मंदिरामध्ये येणारा जो पूल आहे तोही त्या काळी दगडामध्ये घडवलेला आहे. पांडवकालीन कला पाहून मन अतिशय तृप्त होते. या मंदिराला सर्वांनी भेट द्यावी आणि शंभू महादेवाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावेत. अशी पुरातन मंदिरे, जुने वाडे, जुने शिल्पे तसेच गडकिल्ले आपण शिवसह्याद्री भटकंती आणि ट्रेकर्स या चॅनलवरती आपल्याला पाहता यावीत. म्हणून कृपया हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, तसेच हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. शेवटी एकदा शंभू महादेवाचे दर्शन घेऊन या व्हिडिओमध्ये आपली मी रजा घेतो. आता पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.